नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या 25व्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. इदम नमः श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे: आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः संप्रमर्दनः अह संवर्तको वह्निर अनिलो धरणीधरः. आता यातला पहिला शब्द आहे आवर्तन. आता आवर्तन आपल्याला शब्द माहिती आहे, कारण एखाद्या श्लोकाचं आपण सहस्त्रावर्तन करतो. सहस्त्रावर्तन म्हणजे सहस्त्र सहा 1000 वेळा तेच तेच पुन्हा पुन्हा म्हणतो, म्हणजे त्याचं आवर्तन करतो. तर इथे कसलं भगवंत आवर्तन करतात, तर मोठं आहे ते आवर्तन. सर्व या विश्वामध्ये असलेल्या जीवांचं जन्म, मग त्यांचं पुन्हा वर्धन आणि पुन्हा मृत्यू, पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू, असं एक चक्राकार फिरणारं नाटक, अंतहीन नाटक म्हटलेलं आहे. अंतहीन नाटक सतत सुरू आहे आणि त्याला एक प्रकारची गती आहे. पण असं आहे का की एकदाच सगळ्यांना निर्माण केलं आणि एकदमच सगळ्यांचा मृत्यू म्हणजे प्रलय झाला आणि पुन्हा सगळ्यांना निर्माण केलं, असं हे एकदा करण्याचं काम नाही आहे. हे सतत प्रत्येक माणसागणिक त्याचा जन्म, त्याचा मृत्यू, पुन्हा त्याचा जन्म, पुन्हा त्याचा मृत्यू, हे प्रत्येक व्यक्ती म्हणजे प्रत्येक माणूसच असं नाही, प्रत्येक प्राणी मात्राच्यासाठी वेगळं वेगळं हे सगळं करावं लागतं. आवर्तन प्रत्येकासाठी आवर्तन करावं लागतं आणि ते आवर्तन खूप त्याला गतिशीलता आहे असं म्हटलेलं आहे. कारण काय तर ते भगवंतांच्या दृष्टीने जर हे जर का आवर्तन म्हटलं तर ते खूप जोरात चाललेलं आहे. भगवंतांचा एक दिवस, ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे आपली बरीच वर्ष हे आपल्याला माहिती आहे. तर या विश्वामध्ये अशा बदलांची पुनरावृत्ती आहे, म्हणजे सारखं सारखं ते बदल चालू राहतात, म्हणून त्याला म्हटलंय आवर्तन. हे आवर्तन करणारा कोण? तर भगवंत. हे घडवून आणणारा तो परमात्माच आहे. तर भगवंत आपल्या मायेने हे सर्व स्तर फिरवत असतात. म्हणजे जन्म होतो, मग माणसाची वाढ होते, मग जरा मृत्यू आणि मग पुन्हा जन्म. अशा तऱ्हेने आवर्तन हे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्राणी मात्रासाठी भगवंत वेगळं वेगळं पण एका चक्राकार गतीने चालू ठेवतात. म्हणून भगवंतांचंच नाव आवर्तन. हा, असे पृथ्वीचं मोठं आवर्तन भगवंत सतत चालू ठेवतात. निवृत्तात्मा, आता हे जे आवर्तन चाललंय हे प्रकृतीमध्ये चाललेलं आहे ना, म्हणजे प्रत्येक प्राणी जो जन्माला येतो तो वाढतो आणि मग नंतर तो मरण पावतो.
आत्मा अमर आहे, तोच आत्मा पुन्हा नवीन जन्म घेतो आणि पुन्हा त्याच्यामध्ये बदल चालू राहतात. पण या सर्व बदलांपासून भगवंत अलिप्त आहेत, निवृत्त आहेत, ते बाजूला आहेत. त्यांचा या सगळ्या होणाऱ्या बदलांमध्ये त्यांचा काही संबंध आहे किंवा या बदलांपासून ते मुक्त आहेत. म्हणजे भगवंतांच्या बाबतीत असं काही होत नाही जन्म मृत्यू वगैरे, कारण त्यांना जन्म मृत्यू नाहीच, ते सदैव आहेतच. ते परब्रह्मामध्ये कोणताही बदल होत नाही, ते अविनाशी आहेत, त्यामुळे ते प्रकृतीपासून अलिप्त आहेत, म्हणून त्यांना निवृत्त आत्मा. निवृत्त आत्मा या सगळ्या गोष्टींपासून निवृत्त, दूर. तिसरा शब्द आहे संवृत्त. हा आता हे भगवंत हे मायेनी भगवंतांचं रूप जे आहे म्हणजेच आत्म्याचं रूप आपण म्हणू शकतो की आत्म्याचं रूप जे आहे ते मायेमुळे झाकलेलं आहे, वरती शरीर आहे त्यामुळे दिसत नाही, अनुभवालाही माणसाला येत नाही जोपर्यंत त्याला त्याची जाणीव होत नाही. त्यामुळे भगवंत सर्व जीवांच्या प्रत्यक्ष अनुभवांपासून दूर आहेत. म्हणजेच आत्मा मायेने झाकला गेलेला असल्यामुळे त्याला संवृत्त असं म्हटलेलं आहे. संप्रमर्दनः, प्रमर्दनः, मर्दनः म्हणजे जे लोक दुष्ट प्रवृत्तीचे आहेत त्यांचा नाश करणे, जे चुकीच्या पद्धतीनं वागतात त्यांना परस्पर शासन देणे, तर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे फळ देण्याचं काम अगदी चोखपणे भगवंत करत असतात. म्हणून त्यांना म्हटलंय संप्रमर्दनः. त्यांना लोक चुकीचं काम करतात त्यांचा नाश करणे, त्यांना शिक्षा करणे, शासन करणे हे अविरत भगवंतांचं काम चालू आहे न्याय देण्याचं. विनाशायच दुष्कृताम असाच ते अवतार घेत असतात, त्यामुळे वाईट गोष्टी करणाऱ्यांचा विनाश करणे हे तर त्यांचं कामच आहे. म्हणून भगवंतांनाच नाव पडलंय संप्रमर्दनः. अह संवर्तकः, अह म्हणजे दिवस, अहर्निश असं आपण म्हणतो ना, म्हणजे दिवस रात्र, अहर्निश म्हणजे अह हा शब्द दिवसाला उद्देशून वापरलेला आहे. तर दिवसाला जो प्रकाशित करतो, दिवसाला पूर्ण म्हणजे कुठल्याही देशामध्ये तुम्ही गेलात तरी दिवसाला प्रकाशित करणारा कोण आहे तर तो सूर्य. आणि या सूर्यालाही जो प्रकाश देतो किंवा प्रकाशित करतो तो म्हणजे परमेश्वर. सूर्यालाही जो ऊर्जा पुरवतो आणि त्याला पुढे काम करायला प्रवृत्त करतो असं कोण तर भगवंत. म्हणून अह संवर्तक हा म्हणजेच भगवंत. या सगळ्या ऊर्जेचा स्रोत, त्याचं उगमस्थान म्हणजे भगवंत. भगवंतच सगळ्यांना ऊर्जा पुरवतात आणि त्याच्यामुळे काम करायला प्रोत्साहित करतात. म्हणून भगवंतांचं नाव आहे अह संवर्तक. हा वन्नी, वन्नी म्हणजेच अग्नी. तर ही अग्नी म्हणजे सुद्धा भगवंतांचीच विभूती आहे. अग्नी म्हणजे जेव्हा यज्ञ केले जातात तेव्हा वेदीवरती या देवांचाही देव म्हणजेच तो अग्नी, म्हणून त्याची पहिल्यांदा पूजा केली जाते आणि मग नंतर विविध देवतांचे आवाहन करून वैदिक अग्नीमध्ये आहुती लोक देत होते. म्हणजे प्रत्येक देवतेला द्यायचं जे असेल, अर्पण करायचं असेल ते या अग्नीमध्ये टाका, अर्पण करायचं आणि मग अग्नीमध्ये अर्पण केलेलं योग्य देवतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार. ही अग्नी ही भगवंतांचीच विभूती आहे, त्यामुळे भगवंतांचं नाव वन्ही. तर आता साधारणपणे आपण आपल्या ओळखीच्या माणसांना प्रत्यक्ष डायरेक्ट जाऊनच त्यांच्याशी बोलतो, त्यांना भेटतो, त्यांना काय अर्पण करायचं असेल ते करतो. पण एखाद्या व्यक्तीशी आपली ओळख नसेल तर मध्यस्थ लागतो ना आपल्याला कोणीतरी, आणि मग त्या मध्यस्थामार्फत आपण त्या व्यक्तीला भेटतो, त्याला काय भेटवस्तू द्यायची असेल, अर्पण करायचं असेल ते करतो. तर आता इथे सगळे जे देवदेवता आहेत किंवा प्रत्यक्ष भगवंत आहेत त्यांचा आपल्याशी तसं आपण त्यांच्यापर्यंत प्रत्यक्ष पोहोचू शकणार नाही, म्हणून हा जो अग्नी जो आहे त्याला मध्ये घेतलेला आहे आणि या अग्नीच्या मार्फत आपण देवदेवतांपर्यंत त्यांना जे काय आपल्याला अर्पण करायचं आहे ते करतो. म्हणजे हे इथे साधारण अग्नी ह्या मध्यस्थाची भूमिका करताना दिसतो. अनिल, हा अनिल म्हणजे वायू, तो अनन्य आहे आणि ही पण भगवंतांचीच विभूती आहे, कारण भगवंत सदाच काळ आहे आणि मानवाला संतुष्ट करणाऱ्या सर्व अनुभवांना अन्न म्हणजे कुठल्याही प्रकारे आणि ज्या प्रकाराने माणसाला आनंद मिळतो, त्या सगळ्यासाठी संतुष्टी मिळते, त्या सगळ्याला आपण अन्न म्हणतो. आणि आपल्या शरीरामध्ये जो आत्मा बसलेला आहे म्हणजे जी चेतना आहे त्या चेतनेमुळे हे सगळे अनुभव आपल्याला प्रगट होतात. त्यामुळे परमात्मा हाच पक्षक असंही आपण म्हणू शकतो. आणि भगवंत कसे आहेत तर ते सर्वव्यापी आहेत, ते सर्वांचा आश्रय आहेत. पण भगवंतांना कोणाचा आश्रय आहे का? नाही, आश्रय लागत नाही त्यांना, ते निराश्रित आहे. धरणीधर हा आता पृथ्वीला जो आधार देतो, धरणी म्हणजे पृथ्वी, पृथ्वीला जो धारण करतो किंवा आधार देतो तो म्हणजे भगवंत. सर्व अनुभवांचं क्षेत्र कुठे आहे तर पृथ्वीवरती आहे, कारण पृथ्वीवरतीच सगळं विश्व निर्माण झालेलं आहे. आणि या सगळ्या अनुभवांना प्रकाशित कोण करतो तर चेतना किंवा भगवंतच त्याला अनुभव देतात. त्यामुळे या पृथ्वीला धारण करणारे म्हणजे कोण तर भगवंतच. धरणीधरा हा म्हणजे त्यांनी वराह रूपामध्ये पृथ्वीला आधार दिला होता, उचलून धरली होती, त्यामुळे हे नाव धरणीधरा असं पडले. थोडक्यात या श्लोकामध्ये भगवंत जन्म आणि मृत्यू याचं आवर्तन सतत चालू ठेवतात, ते पण ते विश्वापासून दूर आहेत, ते निवृत्त आहेत, त्यांचा ह्या सगळ्या बदलांशी काही संबंध नाही. आणि आत्मा मायेने झाकला गेलेला असल्यामुळे त्याला संवृत्त हा असे म्हटलेलं आहे.
विनाशायच दुष्कृताम म्हणजे ऊर्जेचा स्रोत असलेले भगवंत हे या दुष्ट लोकांचा नायनाट करण्यासाठी जन्म घेतात. अगदी ही भगवंतांचीच विभूती आहे, कारण तो स्वतःच काळ आहे आणि म्हणून भगवंतांना ही सगळी विशेषणं दिलेली आहेत. नमस्कार.